इंद्रायणीचं पसायदान. बावीस मे. चटक्यांमुळं जळून जायचं नसतं तर पेटून उठायचं असतं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक मीरा गोविंद माले. एकटं राहायचं असं कितीही ठरवलं तरी माणूस एकटा राहू शकत नाही. नुसतं दुकटं राहूनही त्याचं भागत नाही. त्याच्या सुखदुःखाला, आजाराबेजाराला त्याला शेजारपाजार लागतो. शेजारधर्मी शेजारी लागतात. सगळे शेजारी एका जिव्हाळ्याच्या भावबंधात गुंफले जातात आणि त्यातून समाज तयार होतो. आपलं भावबंधन टिकवण्यासाठी समाज स्वयंप्रेरणेने नियमबद्ध होतो. जगण्याची एक रीती ठरवतो. सगळ्यांच्या भल्यासाठी नीती ठरवतो. त्यातल्या काही रीती आणि नीती शाश्वत असतात. त्यामुळं समाजाचं जरा बरं चाललेलं असतं. पण समाजातल्या काही स्वार्थी व्यक्तीमुळं समाजात आर्थिक विषमता, लैंगिक विषमता पसरायला लागते. त्यातून शोषक आणि शोषित असे दोन वर्ग निर्माण होतात. धनदांडग्यांची आणि दांडग्यांची दंडुकेशाही सुरू होते आणि मग समाजातल्या संस्कृतीची पडझड होत जाऊन विकृती चिरेबंद होत जाते. इथली पुरुषप्रधान संस्कृती विकृतीकडं झेपावत गेली आणि त्यातून स्त्री पुरुष विषमतेचं विष समाजात भिनलं गेलं. हे विष स्त्रियांवर लादलं. त्यांनीही ते मुकाटपणे सहन करत पचवलं. पुरुषांच्या विकृतीनुसार जगण्याचं आणि मरण्याचं वळण स्वतःच्या शरीराला आणि मनाला लावून घेतलं. सतीची विकृत चाल समाजात निर्माण झाली ती अशीच. चूल आणि मूल यात बंदिस्त केलेल्या स्त्रीला घराचा उंबरठा ओलांडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. पण पती नावाचा परमेश्वर मेल्यावर तिला जबरीनं घराच्या उंबरठ्याबाहेर काढलं जाई. पत्नीनं आपल्याबरोबरच मेलं पाहिजे ही मृत पतीची तथाकथित इच्छा तिच्यावर लादली जाई. सती गेल्यावर ती सगळ्यांची माता होणार, देवता होणार, तिला स्वर्ग मिळणार अन म्हणे तिचा पती नरकात गेलेला असेल तर त्याची बदली किंवा प्रतिनियुक्ती स्वर्गात होणार. या लादलेल्या विकृतीचा स्वीकार स्त्रीसुद्धा करत असे. पतीच्या चितेवर चढत असे, जळत असे. तिचा आक्रोश कुणालाही ऐकू येऊ नये म्हणून मोठ्यानं नगारे वाजवले जात. तिनं चितेतून बाहेर उडी घेऊ नये म्हणून काठ्यांनी तिला चितेवर दाबलं जाई. तिच्या ह्या सती जाण्यामुळे पुरुषप्रधान विकृतीला स्मशान शांतता लाभत असे.
राजाराम मोहन राय यांनी त्यांचे मृत भाऊ जगमोहन यांच्या पत्नी आलोकमंजरी यांच्या सती जाण्याचा दारक अनुभव उघड्या डोळ्यांनी बघितला होता. चितेवर जळणाऱ्या जिवंत बहिणीचा आक्रोश ऐकून तिला सोडवण्यासाठी ते धावले होते. पण स्मशानातल्या कर्मठ सनातन्यांनी त्यांना जखडून ठेवले होते. आलोकमंजरी सतीत्वाच्या आगीत होरपळून मेल्या. त्या आगीचे चटके राजाराम मोहन राय यांच्या मनाला बसले, पण त्या चटक्यांनी ते जळून गेले नाहीत तर पेटून उठले. सतीच्या प्रथेचं क्रौर्य संपवण्याचा त्यांनी निर्धार केला. अंत्यविधीच्या वेळी ते घाटावर जात, विधवांना सती जाऊ नका असे सांगत. लोक त्यांना धमक्या देऊन हाकलून देत, पण राजाराम मोहन राय यांनी त्यांचा निर्धार सोडला नाही. त्यांच्या या निर्धारामुळेच भारतीय प्रबोधनाचा अभ्युदय झाला. हिंदूंमधल्या जाती जमातीतले दुभंग संपावेत आणि एक राष्ट्र म्हणून त्यांनी अभंग राहावे यासाठी राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. बावीस मे सतराशे बहात्तर ते अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे तेहतीस हा या भारतीय प्रबोधनाच्या जनकाच्या आयुष्याचा कालखंड. हा कालखंड आपल्याला सांगतो, परिस्थितीच्या चटक्यांमुळं जळून जायचं नसतं तर पेटून उठायचं असतं. समाजाचं उद्बोधन प्रबोधन करत जगायचं असतं.